मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष नागपूर आणि विदर्भ विभाग. मूळ ही संकल्पना जी आहे ही माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून हैदराबाद हाऊस येथे हा कक्ष जो आहे तो सुरू करण्यात आलेला होता. पहिल्या टेन्युअरमध्ये फडणवीस साहेबांनी बेसिकली दोन हजार पंधरामध्ये जो आहे हा कक्ष इथे सुरू केलेला होता. नंतर दोन हजार जानेवारी दोन हजार सतरापासून सहायता निधीसुद्धा जे आहे ते निर्गमित करणे सुरू केलेले होते. विदर्भातील बेसिकली जे अकरा जिल्हे आहेत आपले, नागपूर विभागातील सहा जिल्हे आणि अमरावती संभागातील पाच जिल्हे, संपूर्ण जिल्ह्यांकरिता बेसिकली हा कक्ष जो आहे तो स्थापन करण्यात आलेला आहे. सुरुवातीला मुंबई मंत्रालय येथे पहिला कक्ष जो आहे तो स्थापन करण्यात आलेला होता, परंतु विदर्भातील लोकांना मुंबईला जाण्याला त्रास होत होता, तो लांब पडत होता आणि त्यामुळे गोरगरीब जनता जी आहे, मुख्यतः गडचिरोली किंवा अतिदुर्गम भागातील जे जनता आहे आणि रुग्ण आहेत त्यांना पूर्ण माहिती पण नसते, साधनं पण नसतात, म्हणून हा कक्ष जो आहे तो तयार करण्यात आलेला होता. जानेवारी दोन हजार सतरापासून ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत आत्तापर्यंत आपण जे आहे ते नव्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख चौऱ्याण्णव हजार एक्केचाळीस इतका जो आहे धनादेश तो आपण वितरित केलेला आहे. एकूण रुग्णांची जी संख्या आहे अकरा हजार आठशे एकोणपन्नास इतक्या रुग्णांना जानेवारी दोन हजार सतरा ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपण जो आहे तो लाभ दिलेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते आत्तापर्यंत जर आपण आकडा बघ बघितला, एकूण लाभार्थी जे आहेत ते एक हजार एकशे तेरा आणि अर्थसहाय्याची एकूण रक्कम जी आहे ती आहे नऊ कोटी बासष्ट लाख बेचाळीस हजार पाचशे इतका निधी जो आहे तो एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपण जे आहे ते एकूण एक हजार एकशे तेरा रुग्णांना जो आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे. या योजनेसाठी जे पात्रतेचे निकष आहेत, एक तर अर्जदार जो आहे तो महाराष्ट्र राज्याचा तो रहिवासी असायला पाहिजे, आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड आणि आपण तहसीलदारामार्फत जो एक उत्पन्नाचा दाखला जो तयार करून घेतो इन्कम सर्टिफिकेट, तो याच्यासाठी जे आहे मुख्यतः ते बंधनकारक आहे. आणि जी लिमिट आहे ती आहे वार्षिक उत्पन्न त्यांचं एक लाख साठ हजार याच्या खाली एकूण पाहिजे आणि त्याची नोंद जी आहे जो आपण तहसीलदारामार्फत त्या उत्पन्नाचा दाखला तयार करून घेतो त्याच्यामध्ये स्पष्टपणे पाहिजे. तसेच राशन कार्ड आणि बाकी जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा जो त्यांचं एकूण वार्षिक उत्पन्न आहे तर ते पण आपण जे आहे ते चेक करतो त्याच्यामध्ये की ते नमूद आहे की नाही. मुख्यमंत्री सहायता निधीचा एक पॅनल तयार करण्यात आलेला आहे. याचं कारण असं आहे बेसिकली की एकाच रुग्णालयामध्ये जे आहे ते रुग्णांना पूर्ण सुविधा मिळाली पाहिजे, याकरिता तीस बेडपेक्षा जास्त बेड असलेले जे रुग्णालय आहेत तर त्यांना या पॅनलमध्ये घेण्यात आलेलं आहे, जिथे सर्व सोयीसुविधा जी आहे हार्ट डिसीजसाठी, ब्रेन डिसीजसाठी, कॅन्सर उपचार जे आहेत त्याच्यासाठी पूर्ण सोय जी आहे ते एकाच जागेवर उपलब्ध असावी. C T scan, M R आयची सुविधा जर असली तिथे तर जास्त चांगला, हार्ट रिलेटेड जर हॉस्पिटल आहे तर तिथे पूर्ण कॅथलॅब आहे की नाही, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्याची पडताळणी करतो. एका समितीमार्फत जे आहे ते रुग्णालयाची नोंद मग या पॅनलमध्ये करून घेण्यात येते.
या योजनेअंतर्गत आपण कोणकोणत्या आजारावर मदत करतो, तर लहान मुलांकरिता जे कर्णबधीर मुलं असतात त्यांच्याकरिता कॉक्लिअर इम्प्लांट जे आहे, जे पूर्णतः कर कर्णबधीर आहेत आणि तीन वर्षाखालील जे मुलं आहेत शून्य ते तीन वर्ष, यांना आपण कॉक्लिअर इम्प्लांटकरिता दोन लाख रुपयापर्यंत जे आहे ती मदत करतो. त्यानंतर आपण जितके प्रकारचे कर्करोग आहेत, ऑल टाईप्स ऑफ कॅन्सर, तर याच्यामध्ये आपण जे आहे सर्जरीकरिता कमीत कमी एक लाख रुपये जे आहे त्याची मदत करतो. तसेच किमोथेरपी, रेडिओथेरपी याकरिता आपण पन्नास हजारापर्यंत जे आहे दरवर्षी इतकी मदत जी आहे अर्थसहाय्य ते आपण उपलब्ध करून देतो. त्यानंतर ट्रान्सप्लांट जितके लागणारे आहेत, लिव्हर ट्रान्सप्लांट असो, किडनी ट्रान्सप्लांट असो, बोन मॅरो ट्रान्सप्लांट, आपल्या विदर्भामध्ये बेसिकली आपण जर बघितलं तर खूप असे आजार आहेत, गंभीर आजार, जिथे बोन मॅरो ट्रान्सप्लांटची आपल्याला गरज पडते. तर बोन मॅरो ट्रान्सप्लांटकरिता आपण जे आहे प्रत्येक रुग्णाला दोन लाख रुपयापर्यंत जे आहे ती मदत पोहोचवितो. रुग्णांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता जे आहे विशेष बाब म्हणून आणखी जे आहे मदत माननीय मुख्यमंत्री जे आहेत यांच्यामार्फत जी आहे ती पुरविली जाते.